Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, तीन ऑक्टोबरपासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि नवरात्रीला सुरुवात झाली की ते वेड लागते साड्यांचं. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आपल्याला कोणत्या शुभ रंगाच्या साड्या घालायच्या आहेत त्याबद्दलची माहिती घेणार आहोत. पहिला दिवस तीन ऑक्टोबर गुरुवार पिवळा रंग, दुसरा दिवस चार ऑक्टोबर शुक्रवार हिरवा रंग, तिसरा दिवस पाच ऑक्टोबर शनिवार राखाडी रंग, चौथा दिवस सहा ऑक्टोबर रविवार रंग नारंगी केशरी, पाचवा दिवस सात ऑक्टोबर सोमवार रंग पांढरा, सहावा दिवस आठ ऑक्टोबर मंगळवार रंग लाल, सातवा दिवस नऊ ऑक्टोबर बुधवार रंग निळा, आठवा दिवस दहा ऑक्टोबर गुरुवार रंग गुलाबी, नववा दिवस अकरा ऑक्टोबर शुक्रवार रंग जांभळा. तर या पद्धतीने नवरात्रीच्या नऊ दिवसांचे हे नऊ शुभ रंग असणार आहेत आणि यानुसार जर आपण नऊ शुभ रंगाच्या रोज साड्या घातल्या तर देवीची कृपा ही नक्कीच आपल्यावरती होत असते. तर या नऊ शुभ रंगाच्या साड्या नक्कीच घाला, अखंड सौभाग्याची प्राप्ती होईल.